नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीचे बंपर विजयाकडे वाटचाल सुरू झाली आहे. सध्या महायुती दोनशे एकवीस जागावर आघाडीवर आहे. दरम्यान भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी मुख्यमंत्री पदाबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. हे म्हणाले की मुख्यमंत्री भाजपाचा असेल आणि देवेंद्र फडणवीस असा चेहरा असतील. तत्पूर्वी महायुतीच्या वतीने शिवसेना पक्षाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी सांगितले की विधानसभा निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा चेहरा समोर ठेवून लढवली आहे. ते म्हणाले की मतदारांनी मतदानातून शिंदे यांना आपली पसंती प्राथमिकता दर दर्शवली आहे. मला वाटते की पुढील मुख्यमंत्री बनणे हा शिंदे यांचा अधिकार आहे. ते पुढील मुख्यमंत्री होतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्याबाबत विचारले असताना भाजपाचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, महायुतीचे तीनही पक्ष एकत्रित बसून निर्णय घेणार आहोत. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.